तो बाबा काय हो अरे साहेब या या स्टँड निकाय तेच ठीक आहे काय चाललंय काय तुमचं हे पण झालं तरी काय कावळे साहेब झालं तरी काय वर माउथ करून बराच विचारताय म्हणजे तुमचा पेपर तुम्ही रीड करत नाही नाही पेपरात वाचा सकाळपासून पेपरच वाचायला मिळालाय बघू हा बघा बघा काय गोंडस फोटो आलाय तुमचा आणि वर हेडलाईन बघा ना बाबा रेल्वे अपघातामध्ये थोर नेत्याचे दुःखद निधन निधन झालंय माझ म्हणजे मी डाईड मी अख्खा जिवंत आहे कम्प्लेट जिवंत आहात काय झालं माझ्यातून मिस्टेकची चूक झाली आणि तुमचा फोटो छापला हा चुकून तो डॅम्बेच पण मुद्दाम केलायस तू झुंजाराव हे लय हेवी जाईल तुम्हाला सांगून ठेवतो आहो कावळे साहेब तेवढा आपलं जाहिरातीत बघा शटाप वर बहुत करून जाहिरात मागताय तुम्ही नुसता आता शिओ अबलुकसालीचे केसेस भरतो तुमच्या पेपरावर आईज वर कोण बघताय काय आहो आज सगळेच जात आहे लक्ष लक्ष अरे काय केलंस तू हे बाबा बाबा पण गेले वाटतं काय झालं बाबा काय झालं अरे सरपंच चांगल्या जाहिराती देणार होते तर तू चुकीचा फोटो छापून त्याला मारून टाकलं अरे आधीच आपल्या पेपरला ना खप नाहीये तुला बातम्या म्हटलं तर तू त्या गणगे बरोबर तेव्हा गजानना तू आता या लक्षाला गजाननाची शपथ घेऊन सांगतो अशी संसराडी बातमी आणीन की तुमचा पेपर सुपर हिट होईल आणि नाही आणली तर तुम्हाला टोल सुद्धा दाखवणार नाही पिताश्री येतो मी आता हा पुन्हा कधी दिसणार नाही का तुला मी दाखवतो आधी प्रतिज्ञा जरा बूट चोरी करा देवळाच्या बाहेर नुसते बसले छापायला काहीच नाही गणपती बाप्पा मोर्या नमस्कार गणराया आपल्या राज्यात काय चाललंय काय अ काही चाललेलं नाही काही चाल घडतच नाही आणि हे जर असंच चालत राहिलं तर आम्ही काय भांडी घासायची म्हणजे आपण पडला विघ्न हर का दिसलं विघ्न कर दूर दिसलं विघ्न कर दूर अशी लोकांची सटा सट विघ्न दूर करत राहिलात पण तुम्हाला काही कल्पना आहे तुमच्या या धोरणामुळं आमच्यावर केवढं मोठं विघ्न आलंय ते बोला ना एवढं मोठं गाव काय करायचं काय खून नाही दरोडे नाही नदीला पूर नाही साधा भूकंप नाही मी काय म्हणतो खून दरोडे सोडा पण तुमच्या देवळाच्या चपलाही कोणी चोरत नाही मला काय म्हणायचं या गावात काही घडतच नाही लिहायचं काय कागद घेऊन नुसतं फिरायचं बोला ना बोला अरे लक्ष अरे काय देवासमोर हे बघ गंगे तू मध्ये बोलू नकोस आमच्या दोघांची जरा लिंक जुळायला लागले प्लीज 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 बिघिन माझ्यासाठी तुझ्या या भक्तासाठी गावामध्ये असं काहीतरी सनसनाटी खडव आणि फक्त मलाच कळव म्हणजे काय अशी एखादी सनसनाटी बातमी घेऊन येईन अशी तुझी शपथ घेऊन घराच्या बाहेर मेरी इज्जत तेरे पडलो गणराया येतो मी अरे लक्षा लक्षाची राया तू असं काय बी ऐकू नकोस तुझी आमच्या गावावरती अशीच कृपा राहू दे लक्षा अरे अरे लक्षात तुझा डोस का ठिकाणा हाय का हो ते येडा वाकड मागितलंस देवाकड मग काय करू वेडा वाकड छापला नाही तर लोक पेपर वाचत नाही दल्ली म्हणून का देवालाच म्हणायचं वाईट बातमी दे म्हणून काय सांगणार बातमीच पाहिजे ना नव्हतं तुला चालो की तुझा डोस ते नाही चालत म्हणून देवाकडे आलो ना असते मग माझा बाळा कसा थापा मारून घराबाहेर काढलास ना या बाळा डोस नाही म्हणून मारली थाप चकलू हैवान गँग गावात आली म्हणून आता बातमी काय छापायची छाप गंगे गंगे हे सनसनाटी बातमी सापडली असं

ही बातमी वाचलीत वाचली साहेब पर त्या बातमीवर जाऊ नका काय खरं नाही म्हणजे अहो आहे ना एक लक्षाबद्दल मला काही एक सांगू नका त्या गॅंगचा तपास लावा आणि गावात पहाडे बसवा अहो तस काय नाही बातमी खोटी आहे हे खोटी पा नसो ड्युटी मिस ड्युटी आणि आजपासून तुमची नाईट ड्युटी नाईट ड्युटी हो आणि हे पा ताबडतोब दारूच्या गुत्त्यावर जा दारूच्या गुत्त्यावर सकाळी सकाळी हो पाहिजे तर पुन्हा संध्याकाळी जा दारूचे गुत्ते यस सर मटक्याचे अड्डे सर्व सर्व छान मारा यस सर त्या हैवान गॅंगचा अड्डा शोधून काढा सर गावात बंदोबस्त यस सर आणि हो ते सर्व टकले आहेत हे लक्षात असू द्या येस सर गावात नवीन टकलू दिसला तर त्याच्या टकलाची चौकशी करा येस सर हा टकलाची आय I मीन mean, त्या माणसाची चौकशी करा यस सर झुंजार पेपर मध्ये काय वाचलं असं हाय काय ग अगं गावामध्ये हायवान गँग आली म्हण अगं बया चोळी म्हणजे समज टकलाय ते दरोडे चोरी करणारे साहिती पेपर मध्ये लिहिले टकल्या माणसापासून सावध राहावा अगं भया आमचे मालक बी टकले साहिती अगं आपल्या माणसापासून हवं पुढे फारक माणूस टकल दिसला म्हणजे सावध राहायचं सा। मारे वकील कुठे राहते वाघमारे वय व कुणी सांगण्यात झाले बघा मला वाघमरे वकील हवे असं वय चला दावतो मायला त्या लक्षाच्या बातमीनं नुसता कल्ला करून टाकलाय चला कोण अरविंद सामन काय म्हणताय पेपर विकला गेला अहो जाणारच बातमी कशी छापली होती आणखीन अंक पाहिजेच आपण आता फक्त टॅक एडिशन आहे ठीक आहे तुम्ही असं करा नानाला ना पाठवून द्या त्यांच्यावर पाठवून देतो काय ब्लॅकने अंक विकला गेला बघा असे अंक काढाव हो तुम्ही आता पटा कप पटा आपला अंक ब्लॅक ने विकला गेला आग लाव तुषारवा ला या सासरे बुवा या मला सासरे बुवा म्हणू नको बरे मामनजी तुझ्या सारख्या डॅम्बी सला पोरगी देण्यापेक्षा तशी बसवीन घरात ती बसवा तुम्ही तर बसा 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 इथं बसा, बसा।, बसा आलो नाही मग उभे जड जाईल तुला हे हलक आहे अरे हे म्हणजे त्यातली बातमी जड जाईल तुला आधी मला फसवलं मग खोटी बातमी छापून अख्ख्या गावाला आग लावून दिली अहो ती खोटी बातमी नाही खरी बातमी आहे तुमच्या गळ्या शपथ माझ्या हा खोटे शप्पा घेऊ नको नरकात बसेल तिथे भेटू आपण काय रे आमची गँग गावात आली आहे तुला कोणी सांगितलं हा बोलला कसला बोलला त्याला बोलताच येत नाही त्याच काय झालं इकडे त्याच काय ते आमचं एक टॉप सिक्रेट आहे कुणाला सांगता येत नाही अहो सर मी तुम्हाला सांगितलं उद्या जाऊन तुम्ही बातमी आणली आम्हाला काय महत्व सासरे बुवा <laughs> तुझ्या आईला तुझा सासरा गेला खड्ड्या केवढा खड्डा खडावा लागेल माहितीये का तुम्हाला थोपार बंद कर शिंदळीच्या जावई होतोय माझा अरे तुझ्या मी पाहिजे मला रात्रीची ड्युटी लागली दिवसभर झोपायला मिळेल असं काय करताय हो, करता हो तुम्ही रात्री जागून टक्कलू हैवानाला पकडलत ना बढ़ती मिळेल तुम्हाला एक शून्य शून्यच्या ऐवजी दोन शून्य शून्य मिळतील आहात कुठे सासरे पोहो लक्ष त्यावे बडाव